गल्याचं वजन होतं का? गला गला वजन होतं तर माझ्या इथे ठेवा ना.
इकडे असं
एक एक फोटो घेऊ द्या.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
या इकडं. काय इकडे या. राहू दे, राहू दे, आता नको, राहू दे, झालं. नांदवच्या नांदवाच टाकते मी.
उचला माता.
आई, आई, परत.
अरे काढला काढला काढलं काढलं. हे चिकन असं कला दिसतंय.
आमच्या इकडे असंच आहे चिकन. आमचा मटण.
आणि ते काय मटण आहे? मित्रांनो, आता ना बसतंय आमच्या गावांचे पोरी या घरात दिले, म्हणजे या गावांच्या लग्नाला आलं ना त्या गावात दिले. त्या ताईच मला हे जेवायला बोलवलं घरात. त्यांचा अजून सुद्धा बाकी आहे. म्हणजे एक बरं आहे ना, दुसऱ्या गावांचे बरं आहे, दुसऱ्या गावांचे कोण पोरी देतात असं कोण भेटला का आपल्या गावांचा म्हणून जेवायला तरी बोललं. म्हणजे आता जेवण तरी होईल आपलं. आणलं का? हो, या ताईने आणलं जेवायला. आणलंय का खावा दुसरे. पुढे तुझा आज आज लागेल ना? नवरा आलाय. हो, नवरा तयार होतोय.
हा बाई, इकडे बघ.
वधू पक्ष वरपक्ष दोन्ही सोयरे व्याही भेटीसाठी स्टेजवर.
आलं बाई भेटीला.
डोळ्याला पाणी लावा. नेत्राभ्याम मदनप्रसेतः. डोळ्याला पाणी लावायचं. आचम्यताः पाणी द्या. केशवा
मी बाहेर चाव.
नको नको बस.
नाही ना, थांबा आता.
नाही, मी काही नाही करत.
ते लाटणं दिलेलं ना तुला मी आता.
मग ते जाम मोठा आहे.
गजमुख मोरे बल्ला प्रवते महासुरनदी त्यापादया गण्डकी पूर्णा पूर्ण जलय समुद्र सहिता. शुभयुग आज घडतो. विघ्नकार्य सफलासु सिद्धि. विघ्नेश्वरो नाम हरेश पूज्यो वधूवराभ्यां शुभमां ददातु सुमुहूर्त सावधान. सकल भवन वृंदानंद संदो कंदा प्रतिदिन संभृतोषा प्रणिती स्वर्गी वृंदा परमपुरुष चित्ता दुकृतो रोहिषा कुमुद कुल विकासे मंगलम वांगातु सुमुहूर्त सावधान. मधुर मधुर वाद्ये वाजती मोददाई वधूवर करिमाला घेऊनी सजोई जवळ जवळ आले निगडी मिलनाची मुदित उदित प्रेमे भेट दोन्ही जीवांची सुमुहूर्त सावधान. तदेव लग्नं सुदिनं.
कॉंग्रॅच्युलेशन. बाहेर परत घाला लावा.
सुलाबाई, सुलाबाई, कान कान.
थांबा, यांचं होऊ दे सगळं तिकडे मग. Thank you.
अ मामा, भांडी बरोबर आणले ना? पितलाच्यात का तांब्याच्यात?
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः। नमः अक्षं पृष्ठर्तिः अक्षराचन्दनं मः प्रतिगृह्यतां मः।
छान.
कस्तुरी तिलकं ललाटपटले नक्षत्रे गण्डे च मुक्तावली गोपत्री भूपाल चूडामणि तांदूळ अक्षताचन्दनं मः समर्पयामि।
मनीष, मनीष, एक मिनिट भैया,
दैत्यभोगदेशानो जगन्नेन नातिरोवरि श्वेतानानत्यमेव गायो दुर्गा पादोऽपि विश्वाः उदानि पादस्यां
<laughs>
माधवाय नमः, गोविंदाय विष्णवे नमः, सेनाय वण्डं त्रिगमाय नमो नमः। अख्यते प्रख्यते च देवानादेभ्यो
समोर लक्ष इकडे, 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 माझ्याकडे, माझ्या फोटो. Thank you.
विक्षयामि। हस्तरक्षालं मुखरक्षालं समर्पयामि। पुरस्ते गोष्ठाञ्च गुह्याच सर्जाच गेयाच नमः। खण्डचन्दनं मा प्रतिगृह्यतां मः। चौथी सुपारी सकलः कामाश्च देहि भवः।
मोठ्याने मोठ्याने.
तुळशी रांगोळी रांगोळी सुंदर फुलांची रेणुकांची राव घेतली सून आई प्रवीण.
काय करायचं आहे? फोटो करायचा आहे? जाऊ वरचा. अरे असा थांबा थांबा. गल्याचं वजन होतं का? गला गला वजन होतं तर माझ्या ते ठेवा ना. हे बघा काय चालू आहे. काढताय का लावताय? कोणाची पार्टी?
15,000 झालं सबस्क्रायबर.
मग काल काल वडापाव कोणी खाल्लं?
आम्हाला दुसरी पार्टी पाहिजे.
दुसरी पार्टी काय पाहिजे? काय पाहिजे दुसरी?
चायनीज काय
काय पाहिजे? तुका पोरी आहे का ह्यो? बंद करा खाली ऐका ना त्याला. खाली ऐका बंद करा. ते गळ्याला वजन लागलं तर मला सांगा. हा? गळ्याला वजन लागलं तर मला सांग, मी येतो घराला.
नको नको.
चला चला स्टेजवर चला.
चला.
एक एक फोटो घेऊ द्या.
पुढे येऊ नका, तिथून बरोबर.
चला.
चल चल मित्र, चल येतो. हे दादा.
चला चला चला, ए चला घ्या पटापट, चला टाइम झालाय. थांबा एक मिनिट. चप्पल लपिले.
ए तिला हात.
हा जय जय. अरे आवरे परत जाऊ काय राहिले. उरव उरव.
सगळ्यांचा कोण कोण होती करवली हा हिने मेकअप हे केले सगळे आले पाहिजे ना नीट.
सगळे येतील. चला चला आता मागच्या नाही आता हे बघ घेतलं या
नाही तर उद्या येतील ना.
ह्या व्हिडिओ मध्ये याच्या आला तर आपला लगीन जायला केलं पेपर खाताय चालले वरण. चला आता आपण बी घरात जाऊ. जा आता ग्लास भरा लवकर लवकर.